अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे आणि आजचा तुमचा दिवस शुभ जावो, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असं स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावण महिना आता जवळपास संपत आलेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण वेगवेगळे व्रतवैकल्य करतो की प्रत्येक दिवसाचे असे वेगळे महत्त्व असते. तर शुक्रवारी केली जाणारी वरदलक्ष्मीचे व्रत आहे की जे श्रावण महिना सुरू झाल्यानंतर दुसऱ्या शुक्रवारी केले जाते. मात्र जर आपले काही कारणाने करायचे राहून गेलेले आहेत हे वरदलक्ष्मी व्रत, तर या शुक्रवारी म्हणजेच तीस ऑगस्ट रोजी आपण हे व्रत करू शकतो. की काही कारणास्तव आपली ही व्रतं राहून जातात तर अवश्य आपण हे व्रत या शुक्रवारी करू शकतो. आणि प्रत्येक म्हणजे शुक्रवार हा देवीचा लक्ष्मीचा वार मानला जातो. ज्याप्रमाणे आपण शुक्रवारी जराजवंतिका पूजा करतो त्याचप्रमाणे वरदलक्ष्मीची पूजा देखील केली जाते. श्रावण महिन्यात आवर्जून केली जाते. लक्ष्मी प्राप्ती, त्याच्यानंतर आपल्या घरात सुख शांती लाभ लाभण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण हे व्रत करतो. याच्यामुळे रोगमुक्ती होते, ऐश्वर सुख समाधान आपल्याला लाभते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे वरदलक्ष्मी व्रत कसं करायचं आहे, त्याचा नैवेद्य काय, देवीची ओटी कशी भरायची आहे. तर या संदर्भात माहिती पाहण्यासाठी स्कि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा, शिवतत्व असलेला, विष्णुतत्व असलेला आणि आपण या प्रत्येक वारी प्रत्येक वेगवेगळ्या सेवा करतो. तर शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार मानला जातो. श्रावण महिन्यातील शुद्ध पक्षात येणाऱ्या श्रावण महिन्यातील दुसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत करतात. आणि जर काही कारणास्तव आपल्याला हे व्रत करता आलं नाही दुसऱ्या श्रावणी सोमवार, महिलांना काही मासिक पाळी असते किंवा सुतक असतं किंवा काही आणखीन अडचणी असतील, येणाऱ्या श्रावण महिन्याच्या शुक्रवारी हे वरदलक्ष्मी व्रत आपण करू शकतो. श्रावणी सोमवार, मंगळवार, बुध बृहस्पती पूजन, त्याच्यानंतर श्रावणी शुक्रवार, शनिवारी केले जाणारे प्रदोष व्रत आणि श रविवारी केले जाणारे आदित्य राणूबाई पूजन, सोमवारी श्रावणी सोमवार असे जे आपण व्रत वैकल्य करतो तर त्याचप्रमाणे हे देखील शुक्रवारी केला जा जाणारे वरदलक्ष्मी व्रत आहे. आपल्याला ज्या शुक्रवारी शक्य होईल त्या शुक्रवारी आपण हे व्रत करू शकतो. तर यंदा हे तीस ऑगस्ट रोजी आहे. वरदलक्ष्मीचे प्रमुख व्रत आपण का करतो तर आपल्याला रोगमुक्ती मिळण्यासाठी आपण केले जाते. सध्याच्या काळात केवळ रोगामुक्तीसाठीच असे व्रत आचरले जाते असे नाही, तर पारंपरिक व्रताचरणात खंड पडू नये म्हणजे अनेक स्त्रिया हे व्रत आज म्हणजे आजही एक कुलाचार म्हणून करतात. म्हणजे आपण जी आपली कुलदेवी आहे तिची सेवा किंवा शुक्रवारी श्रावण महिन्यात आपण प्रत्येक देवाची सेवा करतो, तर शुक्रवारी आपण देवीचा वार असल्यामुळे देवीची सेवा आपल्या हातून घडावी म्हणून देखील ही सेवा केली जाते. आव काही ठिकाणी देवीची प्रतिकृती उभारली जाते, म्हणजे ज्याप्रमाणे आपण महालक्ष्मी उभारतो त्याप्रमाणे छोट्या स्वरूपात अशी देवी उभारली जाते, तिला सर्व साज शृंगार केला जातो आणि त्याच्यानंतर आपण ही देवी देवीची पूजा करतो.
गणेश व लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला वरद म्हणजे आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून हे वरदलक्ष्मी व्रत ओळखले जाते. देवदिकांनी किंवा ऋषीमुनींनी श्री वरदलक्ष्मी म्हणून तिची ज्या देवीची स्तुती केली आहे त्यामुळे त्या देवीला आपण वरदलक्ष्मी असे म्हणतो. आता आपण वरदलक्ष्मी म्हणजे काय? वर देणारी, म्हणजे आपल्या काही इच्छा असतात की आपल्याला सुख लाभू दे, समाधान लाभू दे, आपल्या घरामध्ये भरभराट येऊ दे, समृद्धी लाभू दे, आपल्या घरातील काही अन्य समस्या असतील, मुलां प्रती असेल, संतती आपली भाग्यशाली होऊ दे, त्यांच्या काही जे समस्या असेल त्या दूर होऊ दे, या गोष्टींची मनोकामना किंवा या इच्छापूर्तीसाठी आपण या वरदलक्ष्मीची पूजा करतो. घरामध्ये धनधान्य समृद्धी यावी, संतती आपली भाग्यशाली बनाय बनायला हवी, यासाठी आपण हे देवीला वचन घेतो आपल्याकडून, आपण तिची उपासना केली क केल्यावरती, म्हणून श्रावण महिन्यात वरदलक्ष्मी व्रत आवर्जून केले जाते. आता आपण पाहूयात की व्रताची पूजा कशी करायची आहे. तर सुरुवातीला घराची आपण साफसफाई करायची, सुचिरभूत व्हायचं आहे म्हणजे सकाळचे आपले सर्व कार्य करून घ्यायचे आहेत. शक्य असेल तर आपण जेव्हा आपण घर साफ करतो तेव्हा त्या पाण्यामध्ये हळद मीठ टाकायचं आहे आणि हळदीचं उंबरठ्यावर लेपन करायचं आहे. हे केल्यामुळे काय होतं तर लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरी ही देवी म्हणजे वरदलक्ष्मी देवी किंवा लक्ष्मी माता प्र प्रसन्न होऊन प आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यानंतर आपल्या देवघ देवाघरामध्ये देवाची पूजा करायची आहे, त्यांची हळद कुंकू वाहून सा त्यांची फुलं वाहून स पूजा केल्यानंतर आपण देवी जर आपल्या घरामध्ये फोटो असेल तर त्याची आपण वरदलक्ष्मी स्वरूपात पूजा केली तरी चालेल, किंवा आपण एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर कलश ठेवायचा आहे, वरदलक्ष्मी देवीचं आपण आवाहन करायचं आहे आणि कोणतीही सेवा करण्यापूर्वी आपण संकल्प अवश्य करायचा आहे आणि संकल्प करून या पूजेला आपण सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, म्हणजे दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपण नारळ किंवा आपल्याकडे जर देवीचं सजवण्यासाठी काही सामान असेल किंवा आपण जसं महालक्ष्मी गौरी उभ्या करतो तशा जरी आपण व वरदलक्ष्मीचं देवी जरी मूर्ती मांडली तरी चालू शकेल. आणि देवीला या साज शृंगार संपूर्ण करायचा आहे आणि प्रत्येक देवीची उपासना करताना जे आपण बांगड्या, हळद, कुंकू, वेणी, फणी ह्या सगळ्या गोष्टी आपण ओटीमध्ये ठेवायच्या आहे. देवीची श्री सूक्त म्हणून पूजा करायची आहे. देवीचे मंत्र सतत आपण म्हणायचं आहे. ज्याप्रमाणे देवी सप्तशतीमध्ये वेगवेगळे स्तोत्र येतात की कुंजिका स्तोत्र असेल, कीलक स्तोत्र असेल, आपल्याला जे कोणतं म्हणणं शक्य असेल ते आपण स्तोत्र म्हणायचं आहे. शक्य असल्यास आपण उपवास करायचा आहे. मात्र जर आपल्याला उपवास निघत नसेल तर पूजा झाल्यानंतर आपण देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर आपला हा उपवास सोडू शकतो. आता आपली ही पूजा करताना आपण देवीचे मंत्र म्हणायचे आहे. वरदलक्ष्मी मातेची जी कहाणी येते त्याचे पठण करायचं आहे किंवा आपण यूट्यूबला अवेलेबल असेल तर ते लावून त्याचं ऐकायचे आहे. देवीचा नैवेद्य हा एकवीस प्रकारचा असू शकतो. आपल्याला जर शक्य असेल तर एकवीस प्रकारचे नैवेद्य आपण देवीला दाखवू शकतो, नाहीतर आपण आपल्याला यथाविधी जे काही शक्य असेल तो नैवेद्य अवश्य दाखवायचा. जर याच्यामध्ये आपण तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम, कारण देवीचा आवडता नैवेद्य असतो तो. या दिवशी आपण स्त्रियांना हळदी कुंकवाला बोलवायचे आहे, त्यांना अवश्य काहीतरी वाण द्यायचं आहे. आपण सुवासिनींना सुवासिनींची खणा नारळाने ओटी भरायची आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा पूजा करतो देवीची, देवीची देखील आपण ओटी भरायची आहे. जर आपल्याला शक्य असेल तर आपण ब्लाऊज पीस किंवा मग जर साडी शक्य असेल तर साडीमध्ये वरती नारळ ठेवायचा आहे. जे शृंगाराचे सामान आहे ते शक्य असेल तर गहू, तांदूळ यापैकी जे काही आपल्याकडे अवेलेबल असेल ते ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हळद कुंकू लावून त्या ओटीवरती आपण ही ओटी या देवीसमोर ठेवायची आहे आणि देवीला आपलं जे काही मागणं असेल किंवा ज्या गोष्टींसाठी आपण हे व्रत करत आहो असू त्याची मागणी करायची आहे आणि ह्या गोष्टी पूर्णत्वास जावं अशी विनंती करायची आहे. अशा प्रकारे आपण ही व्रत आणि हे देवीची मांडणी करायची आहे. आणि शक्यतो देवीची स्थापना आपण ईशान्य कोपऱ्याला केली तर अतिशय उत्तम. ती देवांचे स्थान असते ते आणि तिथे आपली लक्ष्मी स्थिर होऊ शकते. त्याच्यामुळे आपण इथे ईशान्य जो कोपरा असेल आपल्या घरामध्ये तिथे हे देवीचं स्थापना करायची आहे किंवा आपण साधा कलश जरी ठेवला तरी चालेल देवीच्या नावाने. आणि देवरद लक्ष्मीचे आव्हान करायचं आहे. श्री सुक्ताचे पठण आपल्याला जेवढ्या वेळा करणं शक्य असेल तेवढ्या वेळा करायचं आहे. अवश्य वाण द्यायचे आहे ल आपल्या सुवासिनींना. देवीची कथा त्या दिवशी अवश्य ऐकायची आहे. तर अशा प्रकारे आपण वरदलक्ष्मीचे व्रत जर श्रावण महिन्यात कोणत्याही शुक्रवारी केले नसेल तर येणाऱ्या श्रावणी शुक्रवारचा हा जो शेवटचा शुक्रवार आहे या दिवशी अवश्य करायचा आहे. आपल्या देवीची ओटी भरायची आहे. आपल्या ज्या इच्छा मनोकामना आहे त्याच्या पूर्तीसाठी आपण अवश्य देवीला गाराणं गायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला सुख समृद्धी ऐश्वर लाभेल. काही जे रोग असतील त्याच्यातून मुक्ती होईल आणि आपल्या सर्व समस्या लवकरात लवकर सुटतील. तर जर शक्य असेल तर आपण या शुक्रवारी हे व्रत करून पहा आणि देवी लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत अशी मी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.